अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेती पिकाचे पंचनामे करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यासमोर शेतकऱ्यांचा टाहो. अधिकारी व सरकार मायबाप, आम्हा शेतकऱ्यांना वाचवा, आमचे पूर्ण पीक पाण्यात गेले. शेतकऱ्यांना सरसकट एक लाख रुपये हेक्टरी आर्थिक मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी. जालना जिल्ह्यातील मागील आठ ते दहा दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांनी खरीपात पेरलेल्या सोयाबीन, मका, कपाशी, थोर या शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले असून काढलेली पिके हे पूर्ण पाण्यात बुडाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आणि या नुकसानीची पाहणी काल महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी केली व तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले. त्या आदेशावरून आज अधिकारी जालना जिल्ह्यातील सामनगाव येथे शेतशिवारात आले असता या अधिकाऱ्यांसमोरच एका वयोवृद्ध शेतकऱ्याने गुडघ्या इतक्या पाण्यात बुडालेल्या सोयाबीनच्या शेतात बसून या अधिकाऱ्यांसमोर टाहो फोडलाय. अधिकाऱ्यांना व सरकार आम्हाला वाचवा, कारण आमची पूर्ण पिके पाण्यात बुडाली. कर्ज काढून आम्ही हे खरीपाची पिके पेरणी केली, आता काढणीला आली होती, मात्र पूर्ण पिके गेली, असा टाहो या शेतकऱ्याने फोडला. तर शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी एक लाख रुपये आर्थिक मदत देण्याची मागणी सुद्धा या ठिकाणी शेतकऱ्यांनी केली. फक्त फसवे आश्वासन देऊ नका कृषी मंत्री काल आले व गेले, त्यांनी ठोस भूमिका घेत तात्काळ आर्थिक मदत देण्याची घोषणा केली किंवा आदेश द्यायचे होते, मात्र तसे न करता त्यांनी आम्हा शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसत पंचनामे करण्याचे आदेश दिले, असे म्हणत कृषी मंत्र्यांवर सुद्धा शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. तर आलेल्या अधिकाऱ्यांकडून प्रसार माध्यमांना सांगण्यात आले की जालना जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गरिबांच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले असून पूर्णपणे पाण्यात पिके बुडाली आहेत आणि या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश वरिष्ठांच्या आदेशावरून आले असून आम्ही रीतसर शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पंचनामा करत आहोत.
आम्हाला तहसीलदार मॅडमच्या आदेशाप्रमाणे आमचे पंचनामे सुरू आहेत. सध्या पंचनामे सोयाबीन आणि कापूस या पिकांचं जवळपास पूर्ण नुकसान झाले आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येक बाधित क्षेत्रामध्ये जाऊन प्रत्येक बाधित पिकाचा पंचनामा करत आहोत.
आतापर्यंत किती प- शेतकऱ्यांना आपण पंचनामे केले आहेत? सकाळपासून तुमची पाहणी चालू आहे सर.
आता माझ्याकडे तीन गाव आहेत, आंतरवाला, गोलावाडी आणि सामनगाव. आंतरवाला आणि गोलावाडी माझं कंप्लीट झालंय. सामनगाव सगळ्यापासून सुरू केलेलं आहे. तर जवळपास दोनशे ते अडीचशे खातदाराच्या होते आम्ही सगळ्यापासून पाहणी करत आहोत.
इथली परिस्थिती नेमकं काय सांगताल? किती पाणी आणि किती नुकसान झालं असेल सर?
काय नुकसानाचे दोन प्रकार असतात, एक तेहतीस टक्केच्या आतमध्ये आणि तेहतीस पेक्षा जास्त. तर आतमध्ये तर नुकसान बरोबर भेटत नाही, तर त्यामुळे हे ह्या गावाचे जे पिकं आहेत त्याचं तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झाले.
सर, आपलं नाव काय?
मी मिलिंद साहेबराव घोरपडे, सहाय्यक कृषी अधिकारी, जालना.
काय सांगा?
सर, तहसीलदार मॅडम यांच्या आदेशान्वये अ, त्रिस्तरीय पथक आज सकाळपासून सामनगावची अ, प्रत्यक्ष बांधावर जाऊन बाधित अ, क्षेत्रांचे आणि पिकांचे पंचनामे करत आहे. सध्या आपण खरीप पिकांचं सोयाबीन, कपाशी, मूग उडीद असं दिसतंय आपल्याला, पाणी साचलेलं पण दिसतंय. त्याची आपण पाहणी, प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामे करत आहोत. सकाळपासून आम्ही तेच करतोय.
किती क्षेत्रफळाखाली शेतकऱ्यांचं नुकसान झालं परिसरात तुमच्या हद्दीमध्ये, असं काय आपला अंदाज?
सर, आत्ता सरांनी सांगितल्याप्रमाणे तेहतीस टक्क्याच्या वर नुकसान दिसून येते. सकाळपासून दोन अक्षे लोकांचा आम्ही पंचनामा झालेला आहे.
काय नाव मॅडम?
मी आर पी मानेकर, ग्राम महसूल अधिकारी, सज्जा सामनगाव.
पंचनाम्यासाठी येथे हजर झालेलो आहोत. तरी सर सदर शेतीमध्ये बरंच नुकसान झालेलं आहे. आम्ही खरीप पिकास खरीप सर्व पिकांचा आम्ही पंचनामा करत आहोत. का शेतामध्ये गुडघ्या इतकं पाणी आहे आणि आम्ही प्रत्येक शेतकऱ्याचे जिओ टॅग मध्ये फोटो घेऊन सर्वे करत आहोत.
सर्व शेतकरी काय नाव
खर
काय नाव मॅडम?
मॅडम?
माझं नाव ग्रामपंचायत अधिकारी पूनम पुरुषोत्तम खरात.
आमच्या गावामध्ये गेल्या आठ दिवसापासून मुसळधार पाऊस पडत आहे. सततच्या पावसामुळे पूर्णपणे हजार ते नऊशे हेक्टरवरील खरीपाची पिकं उद्ध्वस्त झालेली आहे. तर माझी शासनानं एकच विनंती आहे, आम्हाला सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपयापर्यंत तातडीची मदत द्यावी. कारण आता जो तरुण वर्ग आहे कसा तरी शेतीकडे वळू लागला, पण त्यांनी जी परिस्थिती पाहिली आता या गेल्या पंधरा दिवसापासून, तर त्यांचं म्हणणं असं आहे, बाबा आम्हाला एक तर नोकरी नाही, शिकून उपयोग नाही, सगळे सुशिक्षित बेकार आहेत, काय करावं आम्ही? शेती केली तर ती सुद्धा परवडत नाही, कोणत्या फळबागेला भाव नाही, खरीपाच्या पिकाला सोयाबीन, उडीद, मूग कोणत्याही मालाला भाव नाही. शासन फक्त घोषणाबाजी करतंय आणि गुपचूप बसतंय. राज्याचे कृषी मंत्री जालन्यात येऊन गेले, पण त्यांनी कोणताही शेतकऱ्याबद्दल ठोस निर्णय घेतला नाही. माझी कृषी मंत्र्यांना दत्तात्रय भरणे यांना हात जोडून नम्र विनंती की सर्व महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकऱ्यांना तातडीची एक लाखाची मदत हेक्टर प्रमाणे द्यावी, तेव्हाच त्याची दिवाळी आनंदात साजरी होईल. प्रत्येकाकडे सावकाराचे घेतलेले पैसे आहेत खरीपाची पेरणी करण्यासाठी, त्यांनी ते कसे फेडावेत हाच मोठा प्रश्न शेतकऱ्यापुढे उभा झालेला आहे. कारण आता हातचं गेले, जो तोंडी येणारा घास होता ते पावसाला हिरावून नेला. आमच्या गावातील बरेच जनावरे, दुधाळ जनावरे दगावलीत, वाहून गेलीत, घरांची भरपूर प्रमाणात पडझड झाली. तर शासन दरबारी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना हात जोडून नम्र विनंती करतो की आम्हा सर्व शेतकऱ्यांना तातडीची मदत द्यावी, तेव्हाच आमचा दिवाळीचा सण आनंदात साजरा होईल. नाही तर आमच्यावर जे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे हा कायमस्वरूपी कोसळलेला आहे, याच्यात काही बदल होणार नाही. पण प्रत्येक वेळी शेतकरीच मारला जातो, हेच काय एवढं काय पाप केलं असेल शेतकऱ्यांना? प्रत्येक ठिकाणी त्याच्याच मुंडक्यावर पाय दिला जातो. शासनानं खंबीरपणे शेतकऱ्याच्या पाठीमागे उभे राहून त्यांना तातडीची मदत द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
काय नाव दादा आपलं?
माझं नाव माधव एकनाथ पवार, सामनगाव.